आज आपण एकदम मऊ लुसलुशीत तोंडात विरघळेल अशी puranpoli बनवतोय आणि ही puranpoli करताना मैद्याचा अजिबात आपण वापर केलेला नाही. भरपूर पुरण भरून सुद्धा पोळी अजिबात फाटलेली नाही, मस्त टम्म फुगली आहे. तर लगेच आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आधी आपण डाळ शिजवून घेऊया. तर त्यासाठी इथे मी 1 कप हरभऱ्याची डाळ घेतली आहे. वजनामध्ये ही 200 ग्रॅम आहे. तर आता ही डाळ आपल्याला 2 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ मी 2 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी मी थोडं कोमट करून घेतलंय, म्हणजे डाळ छान शिजते. तर 1 कप डाळीसाठी आपल्याला 2 कप पाणी घालायचं आहे. थोडंसं पाव कप पाणी जास्त घातलंय. तर आता यामध्ये थोडीशी हळद घालूया. हळद टाकणं ऐच्छिक आहे, पण हळद टाकल्याने पुरणाला रंग खूप छान येतो. झाकण लावून गॅसवर ठेवून आता कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या मीडियम फ्लेमवर करून घ्यायच्या आहेत. आपलं पुरण शिजतंय तोपर्यंत आपण कणिक भिजवून घेऊया. तर त्यासाठी इथे मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलंय. तर या पिठाला मी एकदा चाळून घेतलंय. यामध्ये आता चिमूटभर मीठ घालायचंय आणि चिमूटभरच हळद घातली आहे. तर हळद घालणं ऑप्शनल आहे, पण यामुळे पोळीला रंग छान येतो. थोडंसं मिक्स करून घेतल्यानंतर आता पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचंय. तर पीठ आपल्याला थोडं सैलच भिजवायचं आहे, फार घट्ट पीठ भिजवायचं नाही. तर सुरुवातीला मी अशी सैल कणिक भिजवून घेतली आहे. आता इथे मी तेल घेतलंय. थोडं थोडं तेल घालून ही कणिक आपल्याला एक 3 ते 4 मिनिट चांगली मळून घ्यायची आहे. तर जवळपास 1 टेबलस्पून तेल घालून मळायचं आहे. तर थोडं थोडं करून तेल घालूया. तर आता कणिक मी चांगली 4 ते 5 मिनिट मळून घेतली आहे. वरून थोडंसं तेल लावायचं आहे आणि ही अशीच आता झाकून किमान अर्धा तास तरी ठेवायची, म्हणजे मग पोळ्या एकदम मऊसूत तयार होतात. आता आपलं कुकर इथे झालेलं आहे, व्यवस्थित डाळ शिजलेली आहे. थोडीशी हातावर घेऊन बघूया. तर एकदम गाळ पुरण शिजलंय. नाहीच शिजलं तर परत गॅसवर कुकर ठेवून एखादी शिट्टी करून घ्यायची. ही डाळ आता आपण चाळणीवर ओतून घेऊया. पुरण आपल्याला बारीक करून घ्यायचंय. तुम्ही मिक्सरमध्ये पण करून घेऊ शकता, पण मिक्सरमध्ये केलं की एखादा दाणा तसाच राहण्याची शक्यता असते. खाली जो कट जमा झालाय यापासूनच कटाची आमटी बनवतात. तर हा कट आपण बाजूला काढून ठेवूया. आता चमच्याने असं दाबून दाबून हे पुरण बारीक करून घ्यायचंय. हवं तर तुम्ही एखादा पेला वाटीसुद्धा घेऊ शकता, त्यांनीसुद्धा अगदी पटकन बारीक होतं. इथे माझ्याकडे आता हे पोळी भाजण्याचं आहे, त्यांनी मी असं बारीक करून घेतलंय. याने अगदी पटापट पुरण बारीक होतं, फार वेळ लागत नाही.
तर छान असं इथे पुरण जमा झालंय, काढून घेऊया. हा खाली जमा झालेला कट मी एका भांड्यात काढून घेतला होता आणि साधारण एक आपला पोहे खायचा चमचा असतो तो चमचाभर पुरण मी यामध्ये घालून ठेवतीये. असं थोडंसं कटासोबत पुरण घातलं म्हणजे आमटी छान आळून येते आणि भरपूर तयार होते. तर हे आपण आता असंच बाजूला ठेवूया. आता आपण 1 कप डाळ घेतली होती, त्यासाठी मी इथे 1 कपाला थोडीशी कमी साखर घेतली आहे, म्हणजे 200 ग्रॅम डाळ घेतली होती, त्याला 175 ग्रॅम साखर घेतली आहे. एरवी मी 1 कप डाळीसाठी 1 कपच साखर घेते, पण आज आपण कटाच्या आमटीसाठी 1 टेबलस्पून शिजलेली डाळ बाजूला काढून ठेवली आहे, त्यामुळे थोडीशी साखर इथे कमी वापरतीये. तुम्ही हवं तर साखरेच्या ऐवजी इथे गूळसुद्धा वापरू शकता किंवा अर्धी साखर आणि अर्धा गूळ वापरला तरी चालेल. पण नवीन करत असाल म्हणजे पहिल्यांदाच पुरण बनवत असाल तर साखरेचंच पुरण बनवा, कारण साखरेचं पुरण बिघडण्याची खूप कमी शक्यता असते. गुळाचं पुरण जसं जसं थंड होतं तसं ते कोरडं होत जातं आणि मग पोळी लाटताना आपल्याला अवघड जातं. हे डाळ आणि साखरेचं मिश्रण आता आपल्याला कढईत घालून शिजवून घ्यायचं आहे. आता गॅस मी सुरू केला आहे. कढई गरम होईपर्यंत गॅसची फ्लेम थोडीशी मोठी ठेवायची आहे आणि एकदा का कढई गरम झाली की मग लो टू मीडियमच्या मध्ये गॅस ठेवायचा आणि हे पुरण शिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीला तुम्हाला हे पुरण पातळ झाल्यासारखं वाटेल, पण जसं जसं हे शिजत जातं तसं घट्ट होतं. साखर मेल्ट होते त्यामुळे पुरण सुरुवातीला पातळ होतं. तर याला चमच्याने असं बुडापासून चांगलं हलवायचं आहे आणि आता गॅस कमी करायचा आहे आणि अधूनमधून असं चमच्याने हलवायचं. आता साधारण 6 ते 7 मिनिट झाली आहेत. गॅसची फ्लेम मी लो टू मीडियमच्या मध्ये ठेवली आहे. तर सुरुवातीला हे पुरण पातळ झालं होतं, पण आता आळायला सुरुवात झाली आहे. तर असं बुडापासून व्यवस्थित चमच्याने हलवून घ्यायचंय. कडेला जे लागलंय ते पण असं खरडून घ्यायचंय आणि चमच्याने मात्र सतत याला हलवायचंय, कारण आता मात्र पुरण पटकन आळून येतं. यामध्ये आता अर्धा चमचा वेलची पूड घालूया आणि जायफळ थोडंसं किसणीवर किसून घालायचंय. असं हे दोन्ही शेवटी घातलं म्हणजे याचा स्वाद टिकून राहतो. तर साधारण पाव चमचाला थोडंसं कमी मी जायफळ घातलंय. सगळं मिक्स करून घ्यायचंय. तर आता लगेच पुरण आळायला सुरुवात झाली आहे. कधीही घट्ट होऊ शकतं, त्यामुळे गॅस सोडून कुठेही जाऊ नका. पुरण शिजत आलं की जो चमचा आहे तो व्यवस्थित पुरणामध्ये उभा राहतो. तर अजून आपलं पुरण शिजलेलं नाही. हा चमचा मी उभा केला तर खाली पडतोय. तर चमचा जोपर्यंत उभा राहत नाही तोपर्यंत याला हलवत राहायचंय.
तर हे पुरण आता होतच आलेलं आहे, बऱ्यापैकी घट्टसुद्धा झालंय. तर शेवटी यामध्ये या स्टेजला आपल्याला 1 चमचाभर साजूक तूप घालायचंय. तूप घातल्याने पुरणाचा चिकटपणा कमी होतो, त्यावर एक प्रकारची चमक येते आणि खायला पण हे पुरण छान लागतं, म्हणजे पोळी एकदम छान लागते. तर एक 2 मिनिट अजून आपण हे परतून घेऊया. आता हे पुरण असं कढईपासून वेगळं व्हायला सुरुवात झाली आहे. तर पुरण शिजलेलं आहे, यामध्ये असा हा चमचा ठेवून बघायचा. तर आता चमचा व्यवस्थित उभा राहिलेला आहे, पहिले उभं राहत नव्हता पण आता एकदम छान उभा राहिलाय. तर आपलं पुरण शिजलं आहे, गॅस बंद करूया. आणि एक गोळी हवं तर अशी हातावर घेऊन बघायची, खूप गरम आहे, थोडा वेळ थांबूया. तर व्यवस्थित याची अशी गोळी तयार होतीये, म्हणजे आपलं पुरण व्यवस्थित पाहिजे तसं तयार झालेलं आहे. थंड झाल्यावर ह्याचा चिकटपणा आणखी कमी होतो. तर हे पुरण आता खाली काढून थंड करून घ्यायचंय. पुरण मी प्लेटमध्ये काढून घेतलं होतं, तर आता थंड झालेलं आहे. तर याचे गोळे आधीच करून ठेवायचे, म्हणजे मग पुरणाच्या पोळ्या अगदी भराभर करता येतात. तर अगदी व्यवस्थित पुरण शिजलेलं आहे, माझ्या हाताला अजिबात चिकटत नाहीये, व्यवस्थित याचा गोळा तयार झालाय. कणिक भिजून पण आता अर्धा तास झालेला आहे, छान अशी मऊसूत कणिक भिजली आहे. तर यातून आता एक गोळा आपण काढून घेऊया आणि बाकीच्या पिठावर झाकण ठेवायचंय. तर मी आता थोडंसं वरून याला पीठ घेतलंय, ते लावून घ्यायचंय आणि अशी खोलगट याची पारी करून घ्यायची आहे. यामध्ये हा पुरणाचा गोळा ठेवूया आणि गोल गोल फिरवत याचं तोंड बंद करून घ्यायचंय. असं हाताच्या या भागाने केलं म्हणजे अगदी व्यवस्थित याचं तोंड बंद होतं. जास्तीचं जे पीठ आहे ते काढून घेऊया. थोडंसं मी पीठ लावून घेतलंय आणि पोळपाटावर ठेवून असं याला पसरून घ्यायचंय, म्हणजे मग कडेपर्यंत पुरण छान व्यवस्थित पसरतं. खाली थोडंसं पीठ लावून घेऊया. आता अलगद हाताने अशी थोडीशी फिरवत ही पोळी लाटून घ्यायची आहे. तर इथे आता आपली पोळी लाटून झाली आहे. कडेपर्यंत पुरण पण छान पसरलेलं आहे. तवा आता छान गरम झालेला आहे, तर यावर puranpoli घालायची आहे आणि थोडीशी गॅसची फ्लेम मोठी करायची. थोडेसे बुडबुडे असे वरून आले की मग पलटून घ्यायची. गॅस मोठा करायचा आणि कडेने तूप सोडायचंय, म्हणजे पोळी छान फुगते. वरून पण मी थोडंसं तूप घातलंय, तर तुम्ही गरजेप्रमाणे तुपाचा वापर करू शकता. तर एकदम मस्त फुगली आहे. आता गॅस कमी करूया आणि ही पलटून घ्यायची आहे आणि मोठ्या फ्लेमवरच आता खालच्या बाजूने पण भाजून घेऊया.
तर रंग पण खूप सुरेख आलाय. काढून घेऊया. गॅस थोडासा मोठा करायचा आहे. आता थोडेसे बुडबुडे आल्यानंतर पलटून घ्यायचे आणि कडेने असं तूप सोडायचं आहे. मध्यभागी पण थोडंसं तूप लावून घेऊया. तर मस्त अशी ही पोळी फुगली आहे. तर या दुसऱ्या पोळीमध्ये मी पुरण थोडंसं जास्त भरलं होतं तरीसुद्धा ही मस्त फुगली आहे. आता पलटून घेऊया. पलटून घेताना सावकाश पलटवायची आहे. गॅस थोडासा मोठाच ठेवायचा आणि ही खालच्या बाजूने भाजून घ्यायची आहे. तर ही दुसरी पोळीसुद्धा भाजून झालेली आहे. तर भरपूर पुरण भरलेली मस्त अशी आपली गरमागरम puranpoli तयार आहे. वरून साजूक तुपाची धार सोडायची आणि मग खायची. तर इतकी मऊसूद झाली आहे की अगदी एका हाताने सुद्धा सहज तुटतीये. आज आपण मैद्याचा वापर न करता गव्हाच्या पिठापासून कणिक भिजवून घेतली होती आणि सैल भिजवल्यामुळे पोळी लाटताना भरभर पुढे सरकते. कितीही पुरण भरलं तरी पोळी फाटत नाही. एकदम मऊ लुसलुशीत अशी झाली आहे. आपण घेतलेल्या साहित्यामध्ये साधारण 8 पुरणपोळ्या तयार होतात. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला नेहमीप्रमाणे विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.